नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा उद्यापासून सुरू होत आहेत. आपल्या सर्वांना बोर्ड परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. सर्वांना पेपर व्यवस्थित जावेत, चांगले पेपर लिहावेत आणि गुण देखील या परीक्षेमध्ये चांगले मिळावेत अशी माझ्याकडून, चॅनलकडून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हा बोर्ड परीक्षेच्या आधी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण परीक्षा हॉलमध्ये तुम्ही गेल्यानंतर 3 तास जे पेपर लिहिणार आहात त्या 3 तासाच्या वेळेत कोणकोणत्या गोष्टींचं पालन आपल्याला केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी आहेत की ज्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. यापूर्वी मित्रांनो, आपण परीक्षेच्या आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, परीक्षेच्या सेंटरवर आल्यावरती काय करायचं आहे आणि आत्ता परीक्षा हॉलमध्ये गेल्यावरती 3 तास काय करायचे आहेत, असे 3 व्हिडिओ आपण बनवलेले आहेत आणि हा त्याच्यातला हा तिसरा शेवटचा व्हिडिओ. तर मित्रांनो पहा, कोणत्या 10 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. मित्रांनो, हा तिसरा व्हिडिओ मी सांगितलाय, त्याची सुरुवात करतोय. पहिलं काम करायचं आहे, जेव्हा बेल होईल 10:30 वाजता तेव्हा तुम्हाला आतमध्ये सोडलं जाईल. तुम्ही हॉलमध्ये प्रवेश करणार आहात. जिथं तुम्ही हॉल पाहिला होता की इथं तुमचा नंबर टाकलेला असणार आहे, त्या हॉलमध्ये तुम्ही पोहोचलाय. त्या हॉलमध्ये गेल्यावरती जर बेंचेस जास्त असतील तर त्या सेंटरमध्ये 25-25चे 2 ब्लॉक असू शकतात, अन्यथा छोट्या वर्गांमध्ये 25चा एकच ब्लॉक असतो. 25 बेंच असतील तर तुम्हाला नंबर शोधायला सोपं जाईल, 50 असतील तर मग नंबर शोधावे लागतील. तर सेंटरच्या त्या हॉलमध्ये गेल्यावरती पहिलं काम करायचं आहे तुम्हाला, ज्या बेंचवरती तुमचा परीक्षेचा नंबर टाकलेला आहे तो नंबर शोधायचा आहे, त्या बेंचवरती जाऊन बसायचा आहे. यानंतर दुसरं काम, बेंच सापडला, बेंच भेटला की तुमचे सुपरवायझर देखील त्याच वेळी तुमच्या वर्गामध्ये प्रवेश करतील 10:30 वाजता, म्हणजे 10:30ला तुमच्या क्लासमध्ये ते एंटर करतील. त्यावेळेस आल्यानंतर ते तुम्हाला काही सूचना देतील, ते सूचनांकडे लक्ष द्या. आपण याच्या त्याच्याशी गप्पा मारण्यात तिकडे तिकडे पाहण्यातच वेळ घालवतो आणि सूचनांकडे लक्ष राहत नाही. तिथं पर्यवेक्षक जे आहेत ते तुम्हाला काही सूचना देतील, त्या सूचनांकडे लक्ष द्यायचे. यानंतर तिसरं काम करायचं आहे, आपण ज्या बेंचवरती बसलोय त्या बेंचच्या आजूबाजूला बेंचवरती किंवा साईडला बेंचच्या कुठेतरी कानाकोपऱ्यामध्ये कुठली अशी वस्तू, घटक, चिठ्ठी, कागद पडलेला नाही आहेत ना, ते चेक करून घ्या, की ज्याच्यामुळे आपण परीक्षेत पेपर लिहिण्याच्या नादात असतो आणि अचानक बाहेरून स्क्वॉड येतं आणि ते चेक करतं, तर तिथे त्यांना तो कागद सापडतो. मग अशा वेळेस आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. सो आपण बसल्यावरतीच एकदा खात्री करून घ्या तिथं काही असं संशयास्पद वस्तू नाही आहे, किंवा तुमचे जे बेंच असतात त्या बेंचवरती काही आधीच्या विद्यार्थ्यांनी लिहून ठेवलेलं असतं आणि तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करतात की मी लिहिलेलं नाही, जाऊ दे, मला काय करायचं आहे, अशा हेतूने तुम्ही सोडून देते. पण स्क्वॉड कमिटीने ते चेक केलं आणि ते जर तुमच्या विषयाशी संबंधित निघालं तर ते तुम्हीच कॉपी केली असं म्हटलं जाऊ शकतं. त्यामुळे तुमच्या बेंचवर असं काही लिहिलेलं असेल तर ते पहिलं तुमच्या पर्यवेक्षकांच्या लक्षात आणून द्या की सर इथं असं असं लिहिलेला पार्ट आहे, त्याचा काही प्रॉब्लेम आहे का पहा, अन्यथा मला त्रास होईल. हे जेव्हा तुम्ही त्या पर्यवेक्षकांना सांगाल तरी पर्यवेक्षकांनी तुम्हाला बसायला परमिशन दिली तर स्क्वॉड कमिटी आल्यावरती पर्यवेक्षक सांगतील की हे पूर्वीचंच आहे, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. ही कॉपी केसच्या संदर्भातली महत्त्वाची बाब आहे, ती तुम्हाला पहिली चेक करून घ्यायची. यानंतर नेक्स्ट पुढचं काम आहे की तुम्हाला तो कोणी पर्यवेक्षक वर्गात आलेला असेल तो तुम्हाला उत्तरपत्रिका देईल. अशा पद्धतीची ती उत्तरपत्रिका असेल ती तुम्हाला मिळणार आहे. ही उत्तरपत्रिका मिळाल्यानंतर तुम्हाला काही गोष्टी विचारात घ्यायच्या, लक्षात घ्यायच्या आहेत. त्या म्हणजे ह्या उत्तरपत्रिकेच्या डाव्या बाजूला एक शिलाई मारलेली असते धाग्याने आणि ती पूर्ण पेपरला ती शिलाई मारून पेपर बनवलेला असतो. तर ती शिलाई पूर्ण पेजला आहे का, ती शिलाई अर्धी निघालेली आहे आणि अर्धीच शिलाई आहे असं तर पेपर नाही येणार, ते पहिले पहा. त्यानंतर संपूर्ण पेपर चेक करून घ्या, आतमध्ये कुठलं एखादं पान खराब आहे का, तुटलेलं आहे का, फाटलेलं आहे का, की एखादं पानच मिसिंग आहे. पेपर किती पानांचा आहे त्याच्यावर प्रत्येक पानावरती क्रमांक लिहिलेला असतो, ते क्रमांक पाहत जा. सगळे क्रमांकाचे पेज तुमच्या त्या उत्तरपत्रिकेला आहे का पाहून घ्या. अन्यथा जेव्हा हे चेकिंगला जातात बोर्डाकडं पेपर, तेव्हा त्याच्यात हे पान मिसिंग आहे, पान फाडलेलं आहे किंवा असं काही दिसलं तर ती कॉपी केस मानली जाते. तुम्हाला ते साधे वाटतं गोष्ट, पण ती त्यावेळेस मात्र अडचणीची ठरते, म्हणून त्याकडे लक्ष द्या. चांगला पेपर पर्यवेक्षकांकडून घ्या, पाहून घ्या, सगळं चेक करून. त्यानंतर पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे, माहिती व्यवस्थित भरा. इथं जर चूक झाली तर तुमचा पेपर लिहून आणि वर्षभर अभ्यास करून काही उपयोग होणार नाही. याच्यावर दिलेली जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे.
कोणकोणती माहिती आहे, काही विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती, सर याच्यावरती जी माहिती भरायची ती पण आम्हाला सांगा. चला ती माहिती पण मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगतो कशा पद्धतीने माहिती भरायची. ऑलरेडी तिथे ते पर्यवेक्षक तुम्हाला पुन्हा सांगणारच आहे, पण इथून पाहून जा म्हणजे तिथं तुम्हाला प्रॉब्लेम नाही. पहिला आहे बैठक क्रमांक अंकात लिहायचा असतो. इथे जे चौकोन दिलेले आहे त्या चौकोनामध्ये तुमचा परीक्षेचा जो काही नंबर आहे तो अंकातला लिहायचा आहे, P या अक्षरासह लिहायचा आहे. त्यानंतर बैठक क्रमांक अक्षरात लिहायचा आहे, अंकात झाला आता अक्षरात लिहायचा आहे. इंग्रजीमध्ये तो लिहा, 3 लाईन या ठिकाणी आपल्याला आहेत. P हा शब्द वापरून पण लिहा. हे सगळे सीट नंबर अंकातले आणि अक्षरातले तुमच्या रिसीटवरती आहेत, तिथून पाहून लिहा म्हणजे चूक होणार नाही. तिसरा आहे विद्यार्थ्यांची सही आहे, ती त्या नंबरच्या खाली परीक्षार्थींची सही असं म्हटले, तिथं त्या विद्यार्थ्याने म्हणजे तुम्ही सही करायची आहे. त्यानंतर तुमच्या सहीच्या खाली पर्यवेक्षकांची सही आहे, त्या ठिकाणी पर्यवेक्षक सही करतील. जर चुकून राहिली तर पर्यवेक्षकांना तुम्ही सांगायचे तुमची सही तर बाकी आहे. त्यानंतर इकडं डाव्या बाजूला केंद्र क्रमांक टाकण्यासाठी चौकोन आहे, इथं केंद्राचा क्रमांक लिहायचा जो तुमचा सेंटर नंबर असेल. तुमच्या रिसीटवरती ही सगळी माहिती आहे. त्यानंतर question paper set 2 ठिकाणी दिसतंय, HSC नावाच्या खाली आणि फक्त UID कोडसाठी जागा त्याच्या खाली, तर तिथं डॅश करून द्या. पेपर कोड आता येत नाहीत, म्हणजे ABCD असे कोड असायचे, आता ते कोडचे पेपर येत नाही, सगळ्यांना सेम पेपर असतात, मग तिथं डॅश करा, तिथं आपल्याला काही करायचं नाही. यानंतर खालच्या बाजूला माहिती भरायची अजून बाकी आहे, अर्ध्या पेजवरती आपण वरती पाहिलं, त्याच्या खाली आपल्याला इतर माहिती आहे अजून, ज्याच्यामध्ये विषय आहे, जो विषय असेल तो विषय लिहा. सगळी माहिती इंग्रजीतच लिहा शक्यतो, कारण तुमच्या रिसीटवरती ती इंग्रजीमध्येच आहे. पेपर, आता पेपर 1 पेपर 2 असे काही पेपर राहिलेले नाहीत, एकच पेपर येतो सगळ्या विषयांचे, म्हणून पेपरमध्ये नेहमी तुम्हाला डॅश करावं लागेल. त्यानंतर दिनांक आहे, व्यवस्थित पहा कुठला पेपर आहे, कुठल्या पेपरची कोणती दिनांक आहे, रिसीटवरती ऑलरेडी दिलेली असते दिनांक पण. त्यानंतर त्याच्या खाली आहे उत्तर लेखनाची भाषा. उत्तर लेखनाची भाषा तुमच्या रिसीटवरती पण असणार आहे, तिथून पाहून लिहिले तरी काही फरक पडणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही ह्या पहिल्या पेजची माहिती भरणार आहात. शिक्षक सूचना देतीलच, अशा पद्धतीची सूचना दिल्यावरती लिहून घ्या. यानंतर पुढचं काम आहे, शिक्षक तुम्हाला बारकोड देतील चिटकवण्यासाठी किंवा ते स्वतः चिटकवतील. तर तो बारकोड चिटकवण्याचं काम आहे ते कुठं करायचं आहे, इथं लिहिलेलं आहे पहा, विद्यार्थ्यांनी बारकोड ह्या चौकटीत चिटकवावा, तिथंच आपल्याला तो बारकोड चिटकवायचा आहे. तर जो बारकोड आहे तो अशा पद्धतीचा बारकोड असेल ज्याच्यावरती sheet number, sticker number, subject, centre number असं लिहिलेलं असतं आणि एका बाजूला रेषा रेषा असतात. तर त्या बारकोडची बरोबर सेंटरला एक रेष असते, ती रेष तिथं दिलेले दोन ॲरो दिसत आहेत आपल्याला, त्या ॲरोपाशी पकडून तो स्टिकर चिटकवायचा. ज्याच्यावर इन्फॉर्मेशन आहे ते डाव्या बाजूला आणि ज्याच्याकडं रेषा रेषा आहे तो उजव्या बाजूला ठेवायचं. अशा पद्धतीने तो बारकोड चिटकवायचा आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, त्याच्या खाली एक चौकोन आहे पहा, फक्त UID कोडसाठी. बरेच विद्यार्थ्यांना ती जागा लवकर दिसते, तिथं ते चिटकवण्याचा प्रयत्न करतात किंवा शिक्षक देखील घाई गडबडीमध्ये तिथं चिटकू शकतात. तर चिटकवताना लक्ष द्या ते कुठं चिटकवतात, तुम्ही त्यांना सांगू शकता की वरती चिटकवायचं आहे, विद्यार्थ्यांनी बारकोड चिटका असं दिलेलं आहे, तिथं चिटकवायचं आहे. त्यानंतर होलोग्राफ त्याच्यावरती लावायचा आहे, म्हणजे लिहिलेली इन्फॉर्मेशन तुमची काही दिसत नाही. तर हे शक्यतो शेवटच्या 20 मिनिटांमध्ये चिटकवा, कारण पेपर लिहित असताना ते निघतात, तर त्यामुळे ते नंतर तुम्ही काम करू शकता. तर अशा पद्धतीने हा पहिल्या पेजचा काम आहे, ते तुमचं काम कंप्लीट करून घ्यायचं. त्यानंतर पेपरच्या आतमध्ये रेषा मारायला आपण सुरुवात करतो. तर रेषा कुठं आणि किती मारायच्या आहेत, मी पेपर जेव्हा सॉल्युशन दाखवले यापूर्वीच्या बोर्ड परीक्षेची, त्यामध्ये सांगितले किती रेषा मारायच्या, कशा रेषा मारायच्या. तर इथं माझ्या मते दोन रेषा, एक सुरुवातीला एक शेवटी, या दोन रेषा मारल्या तरी पेपरमध्ये तुमचं काम होतं. तर सर्व जेवढे पेजेस असतील त्या सगळ्या पेजेसला पेन्सिलने मारा, पेनने मारा, तुम्ही कसं ठरवले त्या पद्धतीने रेषा मारून घ्या. आता हे सगळं काम झालं की तुमचं जवळपास अर्धा तासाचा वेळ आहे. रेषा मारून झाल्या, सगळी माहिती भरून झाली, सगळं काम झाले. शिक्षक काही तुमच्या सह्या घ्यायला येतील. तर मला वाटतं दोन ठिकाणी तुमच्या सिग्नेचर आहेत, दोन फॉर्म आहेत, त्या दोन फॉर्मवरती तुमची सही आहे. दोन ठिकाणी आपण सही केली की लक्षात घ्या, ती सही करा. आणि वेळ असेल तुमच्याकडं तर, म्हणजे तुम्हाला अजून क्वेश्चन पेपर दिली नाही तोपर्यंत त्या पहिल्या पानाच्या पाठीमागच्या बाजूला विद्यार्थ्यांसाठी सूचना आहेत, त्या सूचना वाचून घ्या. म्हणजे काय केल्यावरती काय पनिशमेंट असू शकते ते तिथं सगळे विद्यार्थ्यांसाठीचे नियम तिथं दिलेले आहेत, ते वाचून घ्या. त्यानंतर प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करणार आहेत. म्हणजे आता हे सगळं काम तुमचं कंप्लीट होऊन 11 वाजलेले असतील सकाळच्या सत्रामध्ये, तर 11ला तुम्हाला पेपर दिला जाईल.
दुपारच्या सेशनमध्ये असाल तर 3 वाजलेले असतील तुमचे हे सगळं काम करायला, 3 वाजता तुम्हाला पेपर दिला जाईल. मग आता तुम्ही पेपर लिहायला सुरुवात करायची. पेपर कसा लिहायचा, कसं सोडवायचा, काय करायचं याची सगळी माहिती ऑलरेडी आपण दिलेली आहे, वेळेच्या नियोजनासह दिलेली आहे. ते व्हिडिओ पाहिले असतील तर तुमच्या लक्षात असेल काय करायचं. यानंतर 9वा महत्त्वाचा मुद्दा, तुमचा आता पेपर जो आहे तो पेपर संपत आलेला असेल आणि शेवटचे 10 मिनिट बाकी आहे, त्याची वॉर्निंग बेल ऐकायला येईल. वॉर्निंग बेल यावर्षी 11 ते 2च्या पेपरला 2 वाजता होईल आणि 2:10ला तुमचे पेपर जमा होतील. 3 ते 6च्या पेपरला 6 वाजता वॉर्निंग बेल होईल, 6 वाजून 10 मिनिटांनी पेपर जमा होईल. मग जेव्हा वॉर्निंग बेल होईल म्हणजे याचा अर्थ समजायचा की तुमचे 10 मिनिट शिल्लक आहेत. मग ह्या 10 मिनटं बाकी असताना तुम्ही काम करायचे. सप्लिमेंट पुरवण्या घेतल्या असतील तर त्या पुरवण्या ह्या मेन आन्सर शीटला बांधायच्या आहेत पाठीमागून, त्याच्यावरती होलोग्राफ चिटकवायचा आहे. हे सगळं काम केले का पाहून घ्या आणि त्याला होलोग्राफ वगैरे चिटकून ते सप्लिमेंट ह्या मेन आन्सर बुकला बांधायचे आहे. पेपरमध्ये रेषा मारायच्या आहेत, पण त्यापूर्वी हे पहिलं काम करून घ्या, सप्लिमेंट बांधून घ्या आणि सप्लिमेंट बांधून सप्लिमेंटची संख्या ह्या ठिकाणी लिहायची आहे. मेन आन्सर बुक 1, सप्लिमेंट किती घेतल्यात, 1 घेतल्यात, 2 घेतल्यात ते लिहा आणि त्या दोघांची टोटल करून टोटल इन फिगरमध्ये दिलेत तिथं टोटल करून लिहायची. 2 सप्लिमेंट घेतल्या तर 3 उत्तर येतं, 1 सप्लिमेंट घेतली तर 2 उत्तर येतं आणि सप्लिमेंटच नाही घेतली तरी लिहायचं आहे तिथं 0 लिहा, 1 + 0 = 1 असं लिहायचंच आहे. तर अशा पद्धतीने हे तुमचं 10 मिनिटाच्या पूर्वीचं काम आहे. नंतर रेषा मारायला सुरुवात करा. आता 10 मिनिटात तुमचे सगळं पेपर पूर्ण झाला आणि शेवटची बेल होते पेपर संपल्याची. पेपर जेव्हा संपतो त्यावेळेस तुमचा पेपर अशा पद्धतीचा त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. हा जो उत्तरपत्रिका म्हणूयात आपण त्याला, ही उत्तरपत्रिका तुम्हाला त्या पर्यवेक्षकाकडं जमा करायची आहे आणि मग बाहेर जायचे. तर पर्यवेक्षक तुम्हाला सूचना देतात की जागेवर बसून राहा, सगळे पेपर मी जमा करणार आहे, पेपर जमा केल्यावरती तुम्हाला जाण्याची सूचना देईल. तर आपण 3 तास बसलेलो असतो आणि घाई एवढी होते आपल्याला की कधी बाहेर जाईल यासाठी आपण फार आतुरतेने वाट पाहत असतो. आणि अशा वेळेस आपला पेपर त्या पर्यवेक्षकाकडं गेलेला आहे का, त्यांनी व्यवस्थित घेतला का, त्यांनी व्यवस्थित गट्ट्यात ठेवला का, याकडे आपण लक्ष देत नाही. आपलं सगळं लक्ष बाहेर जाण्याकडे असतं. तर इथं फार घाई करू नका. 3 तास तुम्ही बसलात, वर्षभर अभ्यास केलाय आणि 5 मिनिटासाठी तुम्ही एवढी घाई करतात की ज्या कामाकडे लक्ष द्यायला हवं ते काम बाजूला ठेवतात. तर पहिलं काम करा, आपला पेपर व्यवस्थित त्या शिक्षकाने घेतला आहे आणि त्या गठ्ठ्यामध्ये ठेवला आहे याची खात्री करा. जेव्हा सगळे पेपर मोजून शिक्षक सांगतील आता तुम्ही गेलं तरी हरकत नाही, त्याच वेळेस वर्गाच्या बाहेर पडायचं. इथं तुमचा पेपर संपलेला असतो आणि सगळं काम तुमचं कंप्लीट झालेलं असतं. अशा प्रकारची 10 गोष्टी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी विचारात घ्यावे लागतात. मला वाटतंय सर्वांनाच ह्या गोष्टी लक्षात आलेल्या असतील आणि सर्व विद्यार्थी ह्या सगळ्या नियमांचं पालन करून बोर्ड परीक्षांना सामोरे जाऊन चांगल्या पद्धतीने बोर्ड परीक्षेचे पेपर सोडवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा. चांगला पेपर लिहा, चांगले गुण मिळवा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.